जामखेड सारख्या माळरानावर असलेला साखर कारखाना आमदार रोहित पवार यांच्या बारामती घेतल्यानंतर ऊसाची कमतरता असताना अनेक अडचणींना तोंड देत पहिला हंगामात विक्रमी साडेतीन लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून शेतकऱ्यांना रुपये दर दिला कर्जत जामखेड मतदारसंघातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची होणारी भरफट थांबली आहे पुढील हंगामात दहा हजार मेट्रिक टन गाळप क्षमता करण्याचे उद्दिष्ट असून या भागातील तीनशेच्या आसपास युवकांना रोजगार देण्याबाबत आमदार पवार आग्रही असल्याचे प्रतिपादन जय श्रीराम शुगर कारखान्याचे उपाध्यक्ष सुभाष गोळवे यांनी केले बारामती ॲग्रो लिमिटेड जय श्रीराम शुगर हळगाव गाळप सांगता समारंभ उपाध्यक्ष सुभाष गोळवे यांच्या हस्ते झाला त्यावेळी ते बोलत होते कारखान्याचे व्यवस्थापक के एल लिंबे कर्जत जामखेड विधानसभा अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेबात राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विजयसिंह गोलेकर जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय वारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती कैलास वराट संचालक सुधीर राळे भात विठ्ठल चव्हाण नारायण जायबाई सुरेश पवार सुरेश भोसले दीपक पाटील युवक राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रशांत राळे भात जगदाळे बाबासाहेब उगले युवराज उगले विश्वनाथ राऊत सुनील उबाळे निलेश पवार यांसह अनेक मान्यवर आणि ऊस उत्पादक शेतकरी हजर होते कारखाना उपाध्यक्ष सुभाष गुळवे म्हणाले जामखेड तालुका मजूर पुरवणारा तालुका म्हणून ओळखला जातो त्यांना तेथेच काम मिळेल शेतकऱ्यांची मुले आणि युवक रोजगारासाठी बाहेरगावी जात आहे त्यांना उद्योग उभारण्यासाठी ट्रॅक्टर आणि यंत्रसामग्री उपलब्ध करून देण्याबाबत आमदार रोहित पवार यांचे नियोजन आहे शेतकऱ्यांना एक, एक जास्तीत जास्त उत्पादन निघावे यासाठी चांगल्या प्रतीचे आणि कारखान्याचा मानस शुगर हा कारखाना तीन लाख त्रेपन्न हजार क्रशिंग करून आज या ठिकाणी आपण त्याचा सांगायचा समारंभ काही प्रमुख मंडळींच्या या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केलेला आहे वास्तविक पाहता तसं बारामती अग्रूच्या ताब्यामध्ये हा कारखाना आल्यानंतर पहिल्यांदाच शिवराम शुगरच्या इतिहासामध्ये एवढं सगळ्यात जास्त क्रशिंग आम्ही पहिल्याच वर्षी करू शकलो कारण तसं पाहिलं तर ह्या वर्षी पावसाची कमतरता आणि त्याच्या अभावी काही उत्पन्न जळाले आणि म्हणून हा थोडा क्रशिंगला फटका बसला नाही तर अन्यथा इथं या ठिकाणी चार लाख रशिंग करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं आणि या ठिकाणी अकरा दहा पॉईंट सत्तर अशा पद्धतीची रिकोरी आज आम्हाला त्या माध्यमातून मिळालेली आहे आणि या परिसरामध्ये आदरणीय रोहितदादा पवार यांनी ज्या पद्धतीनं कारखाना स्वत आपण आप। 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 आप बारामती अग्रोच्या आधिपत्याखाली आल्यानंतर कर्जतन जामखेडकरांची जे उसाच्या बाबतीत म्हणजे ससेबोलपोड होत होती की आ, बारामती या बारामती अग्रोच्या निमित्तानं या ठिकाणी हळगावच्या मार्फत पूर्णपणे शेतकऱ्यांची मिटलेली आहे भविष्यामध्ये खतं अशा बऱ्याच ड्रीप अशा योजना कारखान्यामार्फत राबवणार आहे चांगल्या प प्रतिजोबीनं देखील आपण या ठिकाणी सभासदांना शेतकऱ्यांना पुरवणार आहोत आणि भविष्यामध्ये हा कारखाना जर ऊस उपलब्ध जास्त झाला तर विस्तारवाढ बारामती अग्रोह या ठिकाणी करणार आहे एवढंच या निमित्ताने आपल्याला आम्ही सांगू इच्छितो काळातील आम्ही कारखानदारीच नव्हे तर या येथील शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा युवकांना या ठिकाणी आपण व्यवसायाच्या दृष्टीने देखील मदत करणार आहोत ज्या परिसरामध्ये इथं जर पाहिलं तर जामखेड हे शहर लेबर पुरवण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे आणि त्याच्यामध्ये ते इतरत्र ऊस तोडण्यासाठी या ठिकाणी बाहेरच्या कारखान्याला पण जातात तर रोहितदादा पवार यांच्या संकल्पना कल्पना अशा आहे की या भागातलाच शेतकऱ्याचा जो काही मुलगा आहे किंवा जे काही Uh, उद्योग करू शकतात अशा मुलांना आपण कारखान्यामार्फत ट्रॅक्टर आणि त्याला लागणारे जे काही यंत्रसामुग्री ह्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ त्याला यावर आपण शेतकऱ्यांना किंवा मुलांना घेऊन देणार आहोत आणि त्यामार्फत त्याला या ठिकाणी ऊसाचा धंदा देखील आपण या ठिकाणी सहकार्य करणार आहोत कारण बारामती आज युनिट वन हे देखील महाराष्ट्रात सगळ्यात मोठं क्रशिंग करणारा कारखाना आहे तिथं देखील आपण इथले काही युवक नेऊन तिथं देखील काही ऊसाच्या व्यवसायाबाबतीत ट्रॅक्टरच्या मार्फत आपण त्यांना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत आमदार रोहित पवार हे लढवई आमदार आहेत आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये ईडी चौकशी लावलेले ते देशातील पहिले आमदार आहेत तरी ते जनतेसाठी लढत आहे ते विकास कामांनी ओळखले जातात त्यांचा विकास विरोधी रडके आमदार राम शिंदे यांना देखवत नाही विकास कामांना स्थगिती देण्यात ते वेळ घालवत आहे त्यांना विरोध करणारे आमदार राम शिंदे रडके आहेत हळगाव कारखाना घेण्यासाठी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पुढाकार घेतला होता या टोळीने जर कारखाना घेतला असता तर काटा मारणारी गँग या कारखान्याची मालक झाली असती म्हणून शेतकऱ्यांना पैसे न देणे शेतकऱ्यांना पिळणे असा उद्योग झाला असता आमदार रोहित पवार यांनी कर्जत दामखेड मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या हितासाठी जादा रक्कम देऊन कारखाना विकत घेतला तालुक्यात उसाचे टिपरू राहणार नाही याची दक्षता पहिल्या गाळपात घेतली आमदार रोहित पवार यांनी तालुक्यातील बावीस गावांना कोणतेही पोस्टर न लावता मोफत पाणी पुरवठा चालू केला पण आमदार राम शिंदे यांनी जिल्हा परिषदेला पत्र देऊन सदर टँकर बंद केले ते आता मते मागायला जातील त्यांना जोड्याने मारा असे वारे म्हणाले प्रतिनिधी नासिरपाटांसह पत्रकार अशोक निमणकर जामखेड